नमस्कार, मी शबनम. TV1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत गोंधळेवाडी मठाचे मठाधीश व पाणी संघर्ष समितीचे नेते माननीय तुकारामबाबा महाराज. गेले वर्षभर जत तालुक्याच्या दुष्काळी भागासाठी पाणी मिळालं पाहिजे, तसेच त्यांनी मानव मित्र संघटनेच्या वतीने जत तालुक्यामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपत गेले वर्षभर 2020मध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने जत तालुक्यामध्ये काम केलेले आहेत. आज सरता वर्ष आहे, आता संध्याकाळचे जवळजवळ 7 वाजलेले आहेत. आजचा हा दिवस 31 डिसेंबरचा दिवस आहे. आजचा हा दिवस 2020ला आपण एक चांगल्या पद्धतीनं निरोप देतोय. उद्या उगवणारा जो सकाळचा दिवस आहे तो 2021चा दिवस आहे. सरत्या वर्षाला तुम्ही कशा पद्धतीने निरोप देणार आहात आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं आपण कशा पद्धतीने स्वागत करणार आहात?
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला T1ला खूप सुखरूप, समृद्धी, भरभराटीचं आणि यशाचं जावो अशी बागडेबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर जत तालुक्यातील तमाम जनतेला तसंच सर्व बागडेबाबांचे सर्व भक्तगण, शिष्यमंडळी यांना देखील हे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटी जावो अशी बागडेबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि उद्यापासून येणारा जो काळ आहे तो सुखाचा, समृद्धीचा आणि यशाचा जावो. कारण 2020 हे कधी न विसरणारा वर्ष निर्माण झालेलं आहे आणि त्या काळामध्ये जे काही चढउतार बघायला भेटले ते कधीही माणूस विसरू शकणार नाही आणि ते दिवस पुन्हा येऊ नये यासाठी परमेश्वरचरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेले 8 ते 9 महिने सगळे देऊळ बंद आहेत, सगळ्या यात्रा बंद आहेत. तुमचे सुद्धा वेगवेगळे जे कार्यक्रम होते, चिक्कली भुयार मठाचे असो किंवा गोंधळेवाडी मठाचे, ते सुद्धा बंद होतं. पंढरपूरची महत्त्वाची यात्रा बंद झाली. वारीनं टाळ मृदंगाचा गजर करत जे लोक पायी यायचे 2-2, 3-3 महिने, ते सुद्धा बंद झालं. याविषयी तुम्हाला काय सांगता येईल?
एकंदरीत ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे की देवाचे दरवाजे तर बंद झाला, बारी पांडुरंगा केव्हा भेट दे झालो परदेशी तुझ्या विना. माणूस जिवंत असताना देखील मेलेली परिस्थिती या कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला बघायला भेटली. माणसं माणसाला ओळखण्यात, पाणी देखील दारामध्ये गाडी देखील लावू देत नाही, तेवढी बेकार परिस्थिती 2020 सालीमध्ये घडली आणि हे कधी विसरू शकत नाही. या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की माणसाने कोरोनाने काय शिकवलं आणि माणसाने कशा पद्धतीने राहावं. माणसाने कालचा विचार, मागचा विचार करायचा नाही, पुढचा विचार करायचा नाही. आत्ता जेवढं आपल्या ताटामध्ये पडले तेवढंच खायचं. हे या कोरोनाने शिकवलं आणि इथून पुढे त्या पद्धतीने केलं पाहिजे.
2020मध्ये तुम्ही कोरोनाच्या जेव्हा प्रसार सुरू झाला 22 मार्च नंतर, त्यामुळे तुम्ही सुद्धा मानवमित्र संघटनेच्या वतीनं प्रचंड जत तालुक्यामध्ये असो किंवा मंगळवेढा तालुक्यामध्ये असो, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं तुम्ही. लोकांना, अनेक गोरगरिबांना तुम्ही साहित्य दिलं, जवळजवळ अनेक टन भाजीपाला लोकांना पोच केला, गोरगरिबांना मदत केली. जत तालुक्यामध्ये जे काही लोकांच्या झोपड्या जळाल्या त्यांना पहिल्यांदा मानवमित्र त्या ठिकाणी पोचतात, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
इथून पुढच्याही कालावधीमध्ये तो उपक्रम कसा आहे की त्याचं एक पद्धत अशी आहे की आम्ही देत असलेलं बघून त्यावेळेस ज्यावेळेस माणसाचं घर जळलेलं असतं तो माणूस असा म्हणणार नाही की माझं घर जळले मला मदत करा, मला मदत करा, मला मदत करा असं म्हणणार नाही. तो माणूस त्यावेळेची परिस्थिती फार विचित्र असते, त्या माणसाला मदत करण्याची दानत प्रत्येक माणसाने ठेवणं गरजेचं आहे. म्हणून श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. इथून पुढच्याही काळामध्ये ह्याच्यापेक्षा चांगलं काय करता येईल यासाठी 100% काम करेल. आज कोरोनाच्या काळामध्ये रोज आम्ही 5 टन भाजीपाला, 6 टन भाजीपाला आम्ही डेली वाटत होतो. मास्क वाटले, सॅनिटायझर वाटलं, धान्याची किट वाटले, रस्त्याने जाणाऱ्या वाटसरू लोकांना मदत केली. अशा अनेक गोष्टी या कोरोनाच्या काळामध्ये करता आल्या आणि त्या प्रत्येकाने करायला पाहिजेत. प्रसंग हा प्रत्येकावर येतो, तो सांगून येत नाही आहे. मग कुठल्याही माणसाला कधी कुठला प्रसंग सांगून येत नाही. तो प्रसंग इथून पुढच्या कालावधीमध्ये 1 रुपये माणूस रुपये जरी मागेल, पैसे मागेल म्हणताना लोकांनी हॅलो म्हणलं की दुसऱ्या मिनिटात फोन माणूस पडला कट करायचा की तो माणूस मला पैसे मागतो का काय. म्हणजे मुंबई पुण्यामध्ये देखील परिस्थिती अशी झाली की त्या लोकांना इकडे येण्यासाठी देखील पैसा शिल्लक नव्हता. एवढी बेकार दिवस या कोरोनाने शिकवलेले. आणि
जत तालुक्यातल्या काही कामगारांना तुम्ही हिंगोली असो किंवा गडचिरोली असो, या काही लोकांनी तर तुम्ही स्वतःचे पैसे खर्च करून सुद्धा पाठवले, त्याविषयी काय सांगता येईल?
त्यावेळेस तर तो अनुभव फार विचित्र आहे. एकतर ते प्रत्येक वेळेस ते गावाला जायचं असेल तर तुम्हाला ई पास कंपल्सरी बंधनकारक होता. तो ई पास काही उपलब्ध लवकर होत नव्हता. त्याला ऑनलाईन टाकायचं, त्यानंतर त्या माणसाची मेडिकल असायची, इतक्या इतक्या टेस्ट असायच्या, ते इतकं किचकट मॅटर असायचा.
टेस्ट असायच्या
15 दिवस तर गोंदियाच्या माणसाला एका ठिकाणी रस्त्याने त्याला येताना माणसं बघा, आतनी तालुक्यामधून माणसं चालत आली, रस्त्यामध्ये त्या लोकांना जेवण पाणी देखील वाटत लोक देण्यात, जे लोक देत असायचे ते देण्याची जाण्यात लोकांच्या अंगात तयार नव्हती. ते कोळगिरीमध्ये येऊन बसले. त्या ठिकाणी एक सर आहेत, त्या सरांनी आणि औदुंबर पोद्दार म्हणून आहे, त्या माणसांनी मला माहिती दिली आणि त्या माणसांना मी गाडीमध्ये लिफ्ट हा प्रकार बंद झालाय. आता देखील तुम्हाला अजूनही बंद झालेला आहे.
अजूनही बंद झालेले अजून
आता तुम्हाला गाडीमध्ये लोक तुम्हाला असं कुठे घेऊन जातील का, मदत करतील, हा विषय तुम्ही डोक्यातून काढून टाका. आताही मदत करत नाहीत. त्या लोकांना माझ्या गाडीत घातलो, ते 4 ते 5 दिवस आंघोळ केले नव्हते, एवढी अवस्था बिकट होती. अशा माणसाला माझ्या गाडीत घालून मी स्वतः त्यांना नेऊन त्यांना आंघोळ घालून शिस्त व्यवस्था करून त्यांना लक्झरी करून पाठवून दिलं. म्हणजे तो जो आनंद आहे ते आयुष्यभर विसरणार नाहीत आणि मी ते आयुष्यभर विसरणार नाही. तो अस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी.
जत तालुक्याच्या दुष्काळासाठी तुम्ही गोंधळेवाडी ते सांगली मार्गे मुंबईपर्यंत पायी चालत गेला. जत तालुक्याच्या दुष्काळी भागाला म्हैसाळचं पाणी मिळावं हा एकमेव अजेंडा घेऊन ते शिवधनुष्य खांद्यावर घेऊन तुम्ही चालत गेला. तिथं तुम्ही त्यावेळेचे पाणी पुरवठा मंत्री, जलसंपदा मंत्र्यांना भेटला. त्यानंतर आता 2019 गेलं, 2020 आज संपून जात आहे. आता 2021च्या सूर्योदयाला आपण उद्यापासून सुरुवात करतोय. काय पाण्याची परिस्थिती काय आहे किंवा पाणी मिळेल का जत तालुक्याला काय?
100% त्यासाठी राज्यस्तरावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा उठाव करावा लागणार आहे आणि प्रत्येक पब्लिकाने म्हणजे जनता जी आहे त्या जनतेने रस्त्यावर उतरावं लागणार आहे. त्यासाठी पुन्हा आम्ही 7 जूनला सरकारला जाग आणण्यासाठी म्हणून जतच्या 64 गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे त्या अनुषंगाने प्रत्येक भागातल्या लोकांना ते गावं समाविष्ट करावीत, त्या लोकांना पाणी मिळण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा मुंबई मंत्रालयापर्यंत आमची धडक असणार आहे. आणि 7 जूनची तयारी उद्या 1 जानेवारीपासून आम्ही करतो आणि 7 जूनला आम्ही मोठ्या संख्येनं मुंबई मंत्रालयापर्यंत जाण्याचा आमचा संकल्पना आहे. आणि इथून सांगलीला जाणार, सांगलीतून माननीय जलसंपदा मंत्री जिल्ह्याचे आहेत त्यांच्या दरबारी जाणार, त्यांच्या दारात जाणार, तिथे एक दिवस कीर्तन भजन करणार आणि मग आमची व्यथा त्यांच्यासमोर गाराणं सांगणार आणि तिथून मग पुढे मुंबईकडे आम्ही जाणार, असा आमचा 100% संकल्पना आहे. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये श्री संत बागडे व मानवमित्र संघटना जिथं जिथं अडचण पडेल तिथं तिथं राजकारणी विरहित आमचं काम असेल आणि आम्हाला त्याच पद्धतीने आम्हाला लोकांनी आमच्याकडे बघावं अशी या माध्यमातून विनंती करतो.
ओके, धन्यवाद बाबा. आज 2020 काही 12 वाजता बरोबर संपणार आहे. आता तुमची आमची भेट झाली. उद्या येणारा सूर्योदय हा 2021चा आहे. मला तुमच्या या कामासाठी एवढंच सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं वजन असतं. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा 2020 पर्यंत जशी उंच तुम्ही भरारी घेतलेली आहे, 2021 मध्ये सुद्धा यापेक्षाही उंच भरारी घेऊन जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याचं नाव संपूर्ण भारतामध्ये अजरामर करावं, एवढीच मी तुम्हाला TV1 मराठीच्या वतीनं सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.